लोट करी जनी केर भरी चक्रपाणी. जनाबाईनं झाडून काढावं, देवानं केर भरावा, इतका मोठा जनाबाईचा अधिकार. आज लक्षात ठेवा, समाजामध्ये स्त्री आणि पुरुषांना 50-50% आरक्षण आहे. मग आता अगदी ग्रामपंचायतमध्ये सुद्धा आले, अर्ध्या महिला अर्धे पुरुष. मग एखाद्या बाईने सांगितलं, हो मी पण या गावची सरपंच काय, उपसरपंच काय, सदस्य काय, तुमच्या इतका अधिकार आता मलाही प्राप्त झालाय. मी आतलं घर झाडलंय, तुम्ही बाहेरचं अंगण झाडा. झाडाल का बायको सरपंच झाल्यावर? अहो झाडाल की नाही? हो का नाही? नाही, झाडीत जावं, झाडीत जा. चांगलं असं बायकोला मदत करणं. बघा किती गोड हसल्या त्या. ऐका, सरपंच कोण? तुम्हीच का? बरं बरं बरं, म्हणूनच हसताय. ऐका ऐका, स्त्रिया कितीही मोठ्या पदावर गेल्या ना, स्त्रियांची कामं ही स्त्रियांनीच करायची असतात आणि पुरुषांची कामं ही पुरुषांनीच करायची असतात. नाहीतर आजही काही काही पुरुष लोकांचं जीवन असं आहे, बायको म्हटली जा दळायला का बिचारे चाले दळायला, बायको म्हटली घासा भांडे का लागले भांडे घासायला. त्याला पुरुष म्हणत नाही, त्याला आपल्या गावठी भाषेत एक म्हण आहे, जन्माला आला हेला आणि ओझे वाहून वाहून मेला म्हणतात ना. बघा, एका गावात एक बाई आपल्या नवऱ्याकडून सगळी कामं करून घ्यायची, कपडे धुणं, भांडी घासणं, स्वयंपाक करणं. आजूबाजूच्या बायका म्हणायच्या, काही बाई लाज वाटत नाही तुला? तिला लाजच वाटत नव्हती. एक दिवस सकाळी सकाळी नवरा झाडू मारत होता, पळत गेली, म्हटली नाही आज तुम्ही झाडू मारायचा नाही. नवऱ्याला पाटावर बसवलं, आपल्या हातानं स्नान घातलं, नवीन कपडे त्याला घालण्याकरता दिले, आरती केली, गंध लावला, त्याच्यासमोर पुरणपोळीचं पाची पक्वान्नाचं भोजन ठेवलं आणि जेवा आणि म्हटले दिवसभर आराम करा. तो म्हटला काय ग, वर्षभर मला राब राब राबून घेतेस आणि आज तुला देव कुठला पावला, मला आयतं ताट जेवायला दिलं. ती म्हटली आहो मला देव वगैरे काही पावला नाही, तुमच्या लक्षात नाही का? म्हटली आज बैल पोळा येते. कारण तुम्हाला पण माहितीये, फक्त पोळ्याच्या दिवशी बैलाला काम सांगत नाही, म्हणून आपण फक्त ऐकायचं काय, देवानं जनाबाईनं झाडू मारावा आणि देवानं केर भरावा. झाड लोट करी जनी केर भरी चक्रपा.
नखदंताचे करोने पाने, हे नखदंताचे करोने पाने,
नखदंताची करोनी फणी, नखदंताची
फणी नखदंताचे
करोनी फणी,
हे नखदंताचे करोने फणे, नखदंताचे करोने फणे,
नखदंताची करोनी फणी, नखदंताची करोनी फणी.
नखदंताचे हे नाव घाली चक्रपाणी नाव घाली चक्रपाणी पाणी माझे गाला गवेने, हे माझी माझे गाला गवेने.
नाव घाली चक्रपाणी, नाव घाली चक्रपाणी माझी
गाला गवेने, माझे गाला गवेने, गाला गवे, गाला गवेने.
देव जनाबाईला झाडू मारण्याकरता मदत करायचा, पण महाराजांनी गोड प्रमाण दिलं, नखदंताची करोनी फणी ना आणि न्हाऊ घाली चक्रपाणी. म्हणजे काय करायचा देव तिला तिचे केस सुद्धा विंचरायचा. इतका मोठा अधिकार माझ्या जनाबाईचा होता. मग एवढा मोठा प्रभू आमच्या जनाबाईने पकडला. कसा पकडला? त्याच्या गळ्याला दोर बांधला. कशाचा दोर? भावाचा दोर. एवढा मोठा प्रभू आमच्या यशोदा मातेने पकडला. कसा पकडला? त्याला उखळाला बांधलं. कशाच्या जोरावर? भावाच्या जोरावर. बघा एवढा मोठा देव आहे, पण भावामुळे भक्तीमुळे माझ्या जनाबाईने किती मोठा अधिकार प्राप्त केला होता हो. कधी कधी जनाबाई देवाशी भांडण करायची, भांडण करून देवाला शिव्या द्यायची आणि शिव्या देऊन काय म्हणायची, अरे काळ्या विठामुळं मायेच्या कारट्या तुझी रांड रणकी झाली, जन्म सावित्री पिडाल्याली, तुझे गेले मढे तुला पाहुनी काळ रडे, उभी राहून अंगणी शिव्या देती दासी जनी. जनाबाई अंगणात उभी राहायची म्हणायची, अरे काळ्या तुझी रांड रणकी झाली.
पुण्यवंत तो पाताळ लोकी नेला, पुण्यवंत तो
पाताळ लोकी नेला,
हे दरिद्री तो भाग्यवंत केला, दरिद्री तो
भाग्यवंत केला,
हे चोरट्याचा बहुमान वाढविला,
चोरट्याचा बहुमान वाढविला,
हे कीर्तिमानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
किती मोठा अधिकार होता जनाबाईचा. जनाबाई देवाला शिव्या द्यायची आणि म्हणायची, अरे काळ्या विठ्या तुझी रांड रणकी झाली. अशी शिवी फक्त आपण आपल्या शेजारच्या बाईला द्या बरं. महिला मंडळ प्रयोग करू नका, तुमच्या डोक्याला एकही केस राहणार नाही. ती जनाबाई होती. देवाकरता महत्वाचा आहे तो भाव, देवाकरता गरज आहे ती भावाची. एवढा मोठा प्रभू जनाबाईने पकडला. कसा पकडला? त्याच्या गळ्याला दोर बांधला, भावाचा दोर. एवढा मोठा प्रभू यशोदा मातेने पकडला. कसा पकडला? त्याला उखळाला बांधलं. कशाच्या जोरावर? भावाच्या जोरावर. माऊली म्हणते, बाहुबळे आकळे एरवीना कळे, भाऊबळे आकळे एरवी ना कळे.
हा भावबळे
आकळे रवी न कळे, भावबळे आकळे रवी न कळे,
आ भाऊबळे आकळे एरवी ना कळे, भाऊबळे आकळे एरवी ना कळे.
भावबळे आकळे रवी न कळे, भावबळे आकळे रवी न कळे,
भाऊबळे आकळे एरवी ना कळे, भाऊबळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हा भावबळे आकळे
रवी न कळे,
भावबळे आकळे रवी न कळे, करतरी आवडे तैसा हरी हरी
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
म.